संयुक्त राष्ट्रसंघाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे जागतिक वारसा स्थळ म्हणून सर्वात प्रथम अजिंठा वेरूळ लेणीचा समावेश झाला आहे. त्यानिमित्ताने जगातील 35 राष्ट्रांचे राजदूत हे 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान शहरात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने चीन, फ्रान्स या देशांच्या राजदूतांचा समावेश असणार आहे. त्यासाठी शहरातील विविध विकास कामे प्राधान्याने पूर्ण करावीत, अशा सूचना महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी केल्यात. स्मार्ट सिटी कार्यालयात प्रशासक जी श्रीकांत यांनी विभाग प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीत माहिती देताना ते म्हणाले की, संयुक्त राष्ट्रसंघाचा अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे जागतिक वारसा स्थळांच्या यादीत सर्वात प्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या अजिंठा वेरूळ लेण्यांचा समावेश झाला आहे. अजिंठा वेरूळ लेणी पाहण्यासाठी जगभरातून पर्यटकांचा ओघ कायम असतो. विदेशी पर्यटकांना अद्भुत कलेचा वारसा सांगणाऱ्या लेणींचा गौरव होणार आहे. जगभरातील 35 राष्ट्रांचे राजदूत 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान 2 दिवस शहरात येणार आहे. विविध देशांचे राजदूत एकत्रित येण्याची ही पहिलीच वेळ असून केंद्र सरकारच्या पातळीवरून राजदूतांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आले आहे. त्यासाठी लागणारा निधीही मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरातील विविध विकास कामे तातडीने पूर्ण करावीत, रस्ते, चौक चकचकीत करावेत, रस्त्यांसह उड्डाणपूल चौका चौकात सुशोभीकरण आणि सौंदर्यीकरण करून विद्युत रोषणाई करण्याचे नियोजन करावे, अशा सूचना प्रशासक जी श्रीकांत यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहे.